अमरावतीमध्ये प्रकाश आंबेडकरांची आता जाहीर सभा होतीये आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचितची या सभेसाठी जोरदार तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय, बातमी आहे अमरावतीमधून. अमरावतीमध्ये प्रकाश आंबेडकरांची जाहीर सभा होतीये आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचितनं आता जोरदार तयारी सुद्धा केलेली आहे. आंबेडकर अमरावतीमधून उमेदवारी जाहीर करणार का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर अमरावती शहरामधील सायन्स कॉर मैदानामध्ये लोकशाही गौरव महासभा आयोजित करण्यात आली आहे आणि या सभेला जिल्ह्याभरातील वंचितचे कार्यकर्ते उपस्थित राहिले. हे मैदान आता तुफान गर्दीनं भरून गेलंय. हे दृश्य आपण थेट पाहू शकतोय अमरावतीमधून किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आपण पाहू शकतोय. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेत आमचे प्रतिनिधी छगन जाधव आपल्याशी जोडले गेलेले आहेत. छगन, आपण पाहतोय आंबेडकरांची ही सभा आहे आणि कधीपर्यंत ते बोलतील, कशी तयारी करण्यात आलेली आहे, हजारोंच्या लाखोंच्या संख्येने आता तिथे पोहोचलेले आहेत.
नक्कीच श्रद्धा, जर बघितलं तर आज अमरावतीमध्ये प्रकाश आंबेडकरांची भव्य जी सभा आहे ती पार पडते आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही सभा फार महत्त्वाची अमरावतीमध्ये पार पडते आहे, कारण या वर्षातली प्रकाश आंबेडकरांची ही पहिली सभा आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या संख्येनं वंचितचे कार्यकर्ते असतील, यासोबत आंबेडकरी अनुयायी असतील, या ग्राउंडवरती अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावरती जर बघितलं तर चिक्कार गर्दी जी आहे नागरिकांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. प्रकाश आंबेडकरांचं आगमन या सभास्थळी झालेलं आहे. थोड्या वेळात या ठिकाणी जर बघितलं तर प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा असेल ते बोलतील आणि त्यानंतर Parakash Ambedkar त्यांच्या बोलायला सुरुवात करणार आहेत.
के लिए बड़े मशहूर थे। अब उन्होंने डिमांड रखी थी कि हमारी संतरों की बहुल खेती होती है और आप हमें जो है यहाँ पर एक कोल्ड स्टोरेज और एक फूड प्रोसेसिंग कंपनी खोल दे, ताकि यहाँ के बेरोजगार युवकों को, पढ़े लिखे युवकों को यहाँ पर नौकरी मिले, उनको रोजगार मिले।
नेमकं आता जर बघितलं तर अमरावतीच्या खासदार नवनीत राणा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक कामं झाली नाही असा वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे आता बाळासाहेब आंबेडकर नवनीत राणांवरती काय वार करतील याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
और हमारा जो संतरा जो जाया होता है, वेस्ट होता है, बर्बाद होता है, उसको कुछ यानी वो वेस्ट नहीं होगा, किसानों को आमदनी होगी।
याआधी देखील नवनीत राणांवरती प्रकाश आंबेडकरांनी वक्तव्य केलेलं होतं, कारण गेल्या येणाऱ्या 6 महिन्यामध्ये नवनीत राणांना जेलवारी करावं लागेल असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केलेलं होतं.
अडसुल साहब ने उस पर कुछ भी नहीं किया।
त्यामुळे आता नेमकं प्रकाश आंबेडकर या सभेमधून काय संबोधित करतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
वो विषय को लेकर कौन आई? हमारी प्रिय नवनीत राणा जी है।
श्रद्धा.
5 साल खत्म होने को आ रहे हैं, है कोई कोल्ड स्टोरेज, फूड प्रोसेसिंग कंपनी है?
नक्कीच छगन, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. थोड्याच वेळात Parakash Ambedkar बोलायला सुरुवात करतील. धन्यवाद छगन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय अमरावतीमध्ये Parakash Ambedkar यांची सभा होणार आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचितकडून आता जोरदार तयारी सुद्धा करण्यात आली आहे. बातमी आपण पाहतोय अमरावतीमधून.